नमस्कार. प्रियाने खूपच गोंधळ घातलेला असतो. त्यावेळेला सायली प्रियाला म्हणते, पुरे कर आता. खरं सांगायचं तर आज सकाळपासून तुझं हे वागणं खूपच चुकीचं आहे असं नाही का वाटत? अगं आज अश्विन भाऊजींचा वाढदिवस आहे, पण तुला मात्र त्याचं काहीच नाही. अगं जरा तरी विचार कर, जरा तरी त्यांच्या मनाचा विचार कर ना. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, सायली वहिनी अगं तू कोणाला सांगतेस? या मुलीला? या मुलीला त्याचं काहीही पडलेलं नसतं. तिला फक्त स्वतःचं तेच खरं करायचं असतं आणि तिने तेच ठरवलंय. काही झालं तरी स्वतःचं तेच खरं करणं हेच तिचं योग्य ते मत आहे. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, ते काही नाही तन्वी, अगं तू प्रत्येक वेळेला असं का वागतेस? घरचे सगळेजण तुला समजून घेण्याचा प्रयत्न करत असतात, पण तू मात्र त्यांना समजूनच घेत नाहीस. तेव्हा प्रिया म्हणते, पुरे झालं. खरं सांगायचं तर मला या लोकांना समजून घ्यायची गरजच वाटत नाही. सगळेजण माझ्या विरोधातच आहेत, मला काही कळत नाही का? आज ही सायली मुद्दामून सगळा स्वयंपाक माझ्यावर टाकून गेली, पण शेवटी काय झालं बघितलं ना? माझ्याच्यानी काहीच झालं नाही आणि मुद्दामून मुद्दामून सगळं काही स्वतःहूनच केलं. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, कारण आम्हाला पूर्णपणे खात्री होती तन्वी, तू कधीच कोणतीच गोष्ट करू शकत नाहीस आणि तू कधीच कोणती गोष्ट करणारसुद्धा नाहीस. तन्वी तुला एकच सांगते, तू जर का तुझ्या नवऱ्यासाठी काहीतरी केलं असतंस तरीसुद्धा मी तुला मानलं असतं, पण नाही, तुला मात्र स्वतःहून काहीच करायचं नाही. तुला फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करायचा आहे, बाकी काहीच नाही. तेव्हा मात्र पूर्णाजीला प्रिया बोलते, हो मी केले ना प्रयत्न, सगळं काही करण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी तुम्हाला मुद्दामून सगळं काही हे करून दाखवायचं होतं आणि मला तोंड घशी आपटायचं होतं. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अगं असं का करतेस? उलट तुझ्या नवऱ्यासाठी तू काहीतरी करावंस म्हणून तर आम्ही दोघींनी काहीच केलं नव्हतं, पण शेवटी तुला काहीच जमलं नाही आणि तू स्वतः तोंडावर आपटलीस, पण आमच्यावरतीच तू चिडचिड करतेस. खरं सांगायचं तर आमच्यावर चिडचिड करून काहीही फायदा नाही, पण तुला तर समजणारच नाही. तू तर ठरवलंच आहेस ना, काही झालं तरीसुद्धा आम्हालाच त्रास द्यायचास. तेव्हा मात्र लगेच प्रिया बोलते, आई तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं ना? तुम्हाला माहिती होतं मला हे सर्व जमणार नाही, तेव्हा लगेच कल्पना बोलते, तुला जर का हे सर्व जमणारच नव्हतं तर तुला मी करते मी करते असं बोलायची गरजच काय होती? मुळात तुला हे सर्व करायची गरजच काय होती, बोल ना. मला तर तुझ्याकडून कसलंही स्पष्टीकरण नको आहे तन्वी. जर का तुला एखादी गोष्ट जमतच नाही तर तुला मुद्दामून सगळं काही मी करते असं बोलून अश्विनला मुद्दामून सगळ्या गोष्टींपासून लांब ठेवायचं होतं, बरोबर ना? की त्याला अंधारात ठेवायचं होतं, बोल. तेव्हा मात्र प्रिया काहीच बोलत नाही. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अश्विन मुळात तुझ्या बायकोने तुझ्यासाठी असं काहीच केलेलं नाही, हेच तर आम्हाला तुला सांगायचं होतं. अश्विन तुझी बायको फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतीये, बाकी कोणाचाही नाही. तिने जर का जरा तरी समजून घेतलं असतं आणि जरा तरी तिने आपल्या सगळ्यांचा विचार केला असता तर एक वेळ मी तिला मानलं सुद्धा असतं, पण ती मात्र तसं काहीच विचार करत नाही, ती फक्त स्वतःचाच विचार करते. आज बघ ना, सायलीने एवढं सगळं केलं तरीसुद्धा सायलीने बनवलेले पदार्थ मी स्वतः बनवलेत असं सांगताना सुद्धा तिला लाज वाटली नाही. तेव्हा प्रिया बोलते, मी सांगणारच होते पण अश्विनचा मूड जाऊ नये म्हणून मी गप्प बसले. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काय बोललीस? अगं अश्विनचा मूड तसाही गेलाच आहे, तुला कळतंय का तू किती चुकीचं वागलीस ते? मुळात मला तुझ्याशी या संबंधी बोलायचंच नाही आणि मला तुझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नाही. आता तर एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, पूर्णाजी झालं ना समाधान माझ्या नवऱ्याच्या नजरेतून मला उतरवून? नाहीतरी तुम्हाला हेच पाहिजे होतं ना. पूर्णाजी एकच गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा अश्विनच्या मनातून मी उतरलेले नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा माझा नवरा माझ्यावरती तेवढाच विश्वास ठेवून आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, हेच तर तुझं चुकतं तन्वी, आम्ही तुला तुझ्या नवऱ्याच्या नजरेतून उतरवत नाही आहोत, तर तू किती खोटेपणा करून त्याला फसवतेस हे त्याला दाखवतोय. मुळात तू खोटेपणा करूनच आम्हाला फसवलंस. तेव्हा प्रतिमा बोलते, तन्वी स्वतःच्या नवऱ्यासाठी चार गोष्टी केल्या असत्यास तर मला नक्कीच आनंद झाला असता, पण तुझ्यामुळे जे काही झालं ना ते चुकीचं झालं तन्वी. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई प्लीज, मी प्रयत्न करत होते, पण कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्याच्यानी ते होणार नव्हतंच. तेव्हा सायली म्हणते, जेव्हा तुझ्याच्यानी ते होणार नव्हतं तेव्हा तू आम्हाला सगळ्यांना हे सांगायला पाहिजे होतंस. आणि तू जर का आम्हाला हे सर्वांना सांगितलं असतंस ना तर कदाचित आम्ही तुझी मदतच केली असती. आणि खरं सांगायचं तर आम्ही तुझ्यासोबतच राहिलो असतो, पण तू आमचा जो विश्वासघात केलास ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि कधीच माफ करू शकतच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, तुझी ही फसवणूक तुला चांगलीच नडणार आहे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, सॉरी अश्विन, मला माफ कर. अश्विन, खरंच माझं चुकलं. खरं सांगायचं तर मी ज्या पद्धतीने वागली ती पद्धत चुकीची होती. अश्विन, खरंच मला माफ कर. तेव्हा अश्विन बोलतो, माफ करू आणि तुला? माझ्या मनात असं काहीच नाही तन्वी, पण तू माझ्यासाठी एखादी गोष्ट प्रेमाने बनवली असतीस तर मला आवडलं असतं. तू असं का वागतेस तन्वी? तुला असं वागून काय मिळतं बोल ना. तेव्हा लगेच तन्वी बोलते, सॉरी ना अश्विन, मला माफ कर, माझं खरंच चुकलं. त्यावेळेला अश्विन बोलतो, जाऊ दे, विषयच बदल, आणि तसंही मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव तन्वी, यापुढे माझ्याशी खोटं बोलायचं नाही. तुझ्या या खोटं बोलण्याने मला त्रास होतोच, पण घरातल्यांना सुद्धा त्रास होतोच. तन्वी, तू का समजून घेत नाही आहेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, सॉरी. तेव्हा पूर्णाजी बोलते, तुझ्या सॉरीला काही आम्ही फसणार नाही आणि आम्हाला तुझ्या सॉरीला फसायचं सुद्धा नाही. आता आम्हाला सुद्धा कळून चुकलंय, एक नंबरची खोटारडी आहेस तू आणि तू कधीच सुधारू शकत नाहीस. पण मी मात्र तुला या घरात आता टिकू देणार नाही. काय ना तन्वी, प्रत्येक वेळेला सायलीला दोषी ठरवायचं आणि सायलीच्या पाठीत खंजीर खुपसायचा आणि स्वतः मात्र हे सगळं मी केलंय असं दाखवायचं, हे चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करू शकतच नाही. त्यावेळेला मात्र तन्वी खूपच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली, कल्पना आणि पूर्णाजीने प्रियाला चांगलाच धडा शिकवलाय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.